लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात तब्बल पंचेचाळीस हजार चारशे वीस मतांचं लीड मिळालं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आता याच मतदारसंघात इच्छुकांची भाऊगर्दी चांगलीच वाढलेली दिसत आहे. महाविकास आघाडीकडून याच मतदारसंघातून भगीरथ भालके, अभिजित पाटील यांचं नाव चर्चेत होतं. यातच आता माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे निकटवर्तीय असलेले प्रकाश तात्या पाटील यांचे भावी आमदार असे बॅनर लागण्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या यशानंतर सर्वच नेत्यांना आता आमदारकीचे स्वप्न पडायला लागली आहेत की काय, असा सवाल यानिमित्त उपस्थित केला जात आहे. सलग तिसऱ्यांदा आमदार राहिलेले भारत भालके यांचा वीस हजार दोन हजार वीस साली निधन झालं. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपचे उमेदवार समाधान आवताडे यांनी भारत भालके यांचे सुपुत्र तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार भगीरथ भालके यांना साडेतीन हजार मतांनी पराभव झाला. यानंतर भगीरथ भालके यांचा विठ्ठल सहकारी साखर कारखाना निवडणुकीत देखील पराभव झाला. यानंतर विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशामुळे नाराज झालेल्या भगीरथ भालके यांनी मग बी आर एस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. परंतु तेलंगणामध्ये बी आर एस पक्षाचा पराभव झाल्याने भालके पुन्हा महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याची चर्चा झाली. यातच अलीकडे झालेल्या लोकसभा निवडणुकीत भालके यांनी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचा प्रचार केला. या ठिकाणाहून प्रणिती शिंदे यांना तब्बल पंचेचाळीस हजार चारशे वीस मतांचं लीड मिळालं. त्यामुळे भगीरथ भालके यांना आगामी विधानसभा निवडणुकीत पुन्हा शरद पवार गटाकडून उमेदवारी देण्यात येईल अशी चर्चा सुरू झाली आहे. याआधी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून अभिजित पाटील यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झाली होती. मात्र लोकसभा निवडणुकीत कारखान्यावरील झालेली कारवाई मागे घ्यावी यासाठी अभिजित पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडून भाजपला पाठिंबा दिला होता. मात्र सोलापूर आणि माढा मतदारसंघातील भाजपच्या दोन्ही उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. यातच आता काही महिन्यांवर येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत अभिजित पाटील पुन्हा शरद पवार गटात प्रवेश करण्याचे धाडस दाखवणार का, आणि जर आलेच तर शरद पवार गटातून भगीरथ भालके की अभिजित पाटील कुणाला उमेदवार मिळणार हे पाहत पाहणं महत्त्वाचं आहे. यातच प्रकाश तात्या पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांचे पंढरपुरात भावी आमदार म्हणून बॅनर लागले आहेत. यातच पंढरपूरचा इतिहास पाहिला तर या ठिकाणी पांडुरंग परिवार विरुद्ध विठ्ठल परिवार अशीच लढत बघायला मिळत होती. परंतु यावेळी सर्व राजकीय चित्र बदलून गेलं आहे. महायुतीकडून विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचं नाव जवळपास निश्चित झालं आहे. परंतु भाजपकडून प्रशांत परिचारक यांच्या नावाची चाचपणी सुरू झाली आहे. तर महाविकास आघाडीत अभिजित पाटील यांच्यासह भगीरथ भालके आणि आता प्रकाश तात्या पाटील यांचं नाव समोर आलं आहे.